नमस्कार, राम राम मंडळी. मंडळी आता कुठे आहे माहिती आहे का? मी आहे बघा तळेगाव दाभाडेमध्ये. आणि आता इथं बघा आठवड्याचा बाजार लागलाय. बाजार हाट करायला सामान्य मंडळी येते ती हो, त्यांच्या बी अड्या अडचणी समस्या आहे ते का नाही, त्यांची बी मतं जाणून घेतली पाहिजे. तळेगाव दाभाड्याचा विकास झाला का? चला या जाणून घेऊया. चला या. राम राम.
राम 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 राम.
झाला का बाजार हाट?
चालू आहे.
चालू आहे का? आहे महागाई का कशी स्वस्त आहे?
महागाईच महागाई आहे.
महागाईच महागाई. मोडलंय का कंबरड?
कंबरडं नाही, अख्खाच मोडलोय. कंबरड्याला काय घेऊन बसतं, नुसतं कंबरड्यानी राखते का? पण आम्ही वाट बघतोय ते 15 लाखाची.
का बरं, का बरं असं? 15 लाख आहे.
हा, 15 लाख आले की मग ताट उभा राहता येईल.
रोजच्या जीवनामध्ये जो गॅसचा दर होता 400 रुपये, तो आज आपल्याला 800 ते 900 रुपये होता. आणि त्या 400 रुपयावरती त्याच्या ज्यानी पेट्रोल होता आपलं 60-65 रुपये, ते आज आपल्याला 80 रुपये झालंय. त्यावेळेस 2014मध्ये हीच लोक सत्तेवर बसण्यासाठी आम्ही तो रेट कमी करू. मग आता जर 4 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, फक्त 3 महिने राहिले, 6 महिने राहिलेत, मग यांनी 5 वर्षामध्ये का नाही कमी केले? 5 वर्षामध्ये का डबल झाले रेट? मग तुम्ही आश्वासनं खोटी दिली. मग ही खोटी आश्वासनं दिली नाही असताना तुम्हाला त्या पदावरती राहण्याचा अधिकारच नाहीये.
बाबा किती वर्षापासून इथं येत आहे?
हा, बरोबर आहे. इथं 15 वर्षापूर्वी येतोय.
15 वर्षापासून हे करताय तुमचा व्यवसाय.
हा हा, बरोबर.
काय काय विकता मला सांगा.
हे काय भाजीपाला, तांबाटी, वांगी, मिरच्या. खेडेगावातून येतो आम्ही. आमचा ग्रामीण भाग आहे.
बरं मला एक सांगा, तुमच्या शेतातलं आहे काही?
आमचा शेतातला आहे घरचा.
शेतातलं तुमच्या स्वतः?
हो, शेतातला.
बर, मग शेतात ही कांदा पिकवून खत पाणी करून पाणी बिनी देऊन सगळं.
हा. काही मिळत नाही. 200-250 रुपये जीवन हजेरी द्यायला लागते ग्रामीण भागामध्ये.
बर.
मजूर मिळत नाही.
हा,
त्यामुळे शेतकरी फार अडचणीत आलेला आहे आता.
खताची पिशवी कशी हो?
खताची पिशवी 500 रुपये बसून 1300 रुपयापर्यंत.
1300 रुपये.
1300.
बरं, तुम्ही कुठली वापरता मग?
आम्ही आता जशी आपत असेल तसं वापरायला लागते.
हा
जर मार्केट लेवल चांगली वाढली तर आम्ही मग भारीतली खतं वापरतो, नाही तर मग आपला साधं खत वापरायचं, युरिया 200-250 रुपयावाली पण वापरायची.
हा हा, युरिया साधा. बर, म्हणजे खताच्या किमती वाढत चालल्या आणि मालाच्या किमती, शेतीमालाच्या.
पडत पडत चालल्यात. आता शेतकरी फार अडचणीत आहे.
तळेगाव दाभाड्याचा विकास झालाय का?
काय विकास झाला?
विकास अर्धवट.
अर्धवट झाला. रस्ते पाडून ठेवले, गटारी दुकानांची नुकसानं केलीत.
हा,
सारखा बाहेर माल घ्या, आत घ्या, बाहेर घ्या, माल घ्या. वर्ष होईल आता रस्ते दुरुस्तीचे काहीच कामं केली नाही.
मोदी आवडते का गांधी?
मोदी नाही आवडत, गांधी आवडतो.
गांधी.
मोदीने महागाई केली, नोटाबंदीत सगळं हे केलं, मग गोरगरिबांचं हे केलं, टॅक्स वाढवले, हे केलं.
बर, मोदी का गांधी?
राहुल गांधी.
राहुल गांधी का बरं?
का बरं म्हणजे सरकार बदललं पाहिजे. काय महागाई वाढली, गरिबी वाढली, लोकांना कामधंदा भेटणार, रोजगार भेटणार.
हा हा, मोदी का गांधी काय वाटतंय?
गांधी.
गांधी का बरं?
मोदींनी किती महागाई केली.
हा
मग सगळं म्हणजे सगळंच हे केलंय ना.
हा,
पेट्रोल महाग, हे महाग.
आणि गॅसच्या किमती?
सगळंच महाग.
देशामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आणि या सरकारने नुसती फसवेगिरी केलेली आहे.
हे सरकार फक्त गोरगरिबांचं नाहीये आणि हे सरकार अब्जावधी करोडो कंपन्यांचे जे मालक आहेत हे त्यांचं सरकार आहे.
तर मंडळी आता आपण जाऊया पुढल्या गावाला. पुढल्या गावातली बी मंडळी वाट बघायला लागले ते. आलोच बरं का तुमच्या गावाला. चला या.